हम्म.
अरे महेश, थांब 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 महेश. अरे हाॅटेल गावगाडाबद्दल माझ्या मित्रांना सांगितलंय, लय जेवण भारी मिळतं म्हणून.
हम्म, हम्म.
बघूया तरी आज होऊनच जाऊ दे बेत. माझ्या मित्रांना सांगितलंय इथं जेवण एक नंबर मिळतं, आज इथं जेवायचं म्हणजे जेवायचं.
होय,
हो, गेले वर्ष झाले हॉटेल चालू आहे, लय गर्दी वगैरे भरपूर जोरात असते आणि इथलं जेवण आहे ना एक नंबर आहे. तू जेवण तर बघ मग तुला समजेल.
चला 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 जाऊया.
नमस्कार, गावगाडा हॉटेलचे मालक पप्पूराजे भोसले. तर आज
अजून दोघांची नावं घ्या माझी.
तर पप्पूराजे भोसले आणि यांचे पार्टनर, तर त्यांचे नाव सांगा तुम्हीच.
किरण झांजुर्णे, संचालक किरण झांजुर्णे आणि मिलिंद तरटे.
तर ह्या तिघांच्या पार्टनरशिपमध्ये चालू असलेलं हाॅटेल गावगाडा, हे गावगाडा हॉटेल बावधन रोडला, वाई बावधन रोडला आहे, साक्षी विहारच्या जवळ.
वाई बावधन रोड,
वाईपासून एक अर्धा किलोमीटर असेल, अर्धा किलोमीटर वर असलेलं हॉटेल आहे.
अर्धा किलो पाचशे मीटर.
आणि या हॉटेलला आज आम्ही भेट दिली. या हॉटेलबद्दल मी अनेकांच्या तोंडून ऐकलं होतं बरं का सर, आणि त्यामुळं माझं बऱ्याच दिवसापासून माझ्या डोक्यात विचार होता की एकदा आपण जायचं, तुम्हाला भेटायचं आणि या आपल्या हॉटेलचा एक व्हिडिओ बनवून यूट्यूबला सोडायचा. तर आपलं रंगीत तालीम यूट्यूब नावाचं चॅनल आहे आणि या चॅनलवर व्हिडिओ सोडण्यासाठी मी अनेक लोकांना भेटत असतो आणि आमचा स्वतःचा परिचय करत असतो.
चॅनल.
तर आपण आमच्या विनंतीला मान देऊन नाही का आम्हाला थोडासा वेळ देताय, त्याबद्दल मी तुमचं आभार मानतो.
ओके, धन्यवाद.
तर मला तुम्हाला विचारायचं आहे की हॉटेल व्यवसायाकडं तुम्ही कसं काय वळाला?
हॉटेल व्यवसायात पूर्वीपासून अनेक म्हणजे हॉटेलच्या पदार्थ खाण्याची मूळची आवड मला आहे.
अच्छा.
ज्या ज्या वेळेला मी बाहेर प्रवासामध्ये माझ्या कामानिमित्त त्यावेळेला मी वेगवेगळ्या हॉटेलला म्हणजे त्याची चव बघण्यासाठी किंवा हे करण्यासाठी फिरत असतो. पण असं वेगळं कोण काय करतं याच्यावर मला लक्ष नसतं. गेल्या तीन चार वर्षापासून ही गोष्ट करण्याचं माझ्या डोक्यामध्ये होतं. माझ्या ह्या मूळच्या व्यवसायामुळे मला वेळ मिळत नव्हता. माझे दोन्ही मित्रबंधू जे मिलिंद तरटे आणि किरण झांजुर्णे या दोघांच्या साथीने मी हा व्यवसाय सुरू करण्याचं त्यांना मानस व्यक्त केला आणि त्यांनी त्या गोष्टीसाठी तयारी दर्शवली.
अरे वा,
म्हणून आज गेल्या एक वर्ष म्हणजे एक मार्चला आपल्या हॉटेलला एक वर्ष पूर्ण होते.
अरे वा, चांगली गोष्ट.
दोघांची यामध्ये खूप सारी मेहनत असते. मी इथं फार कमी वेळ असतो. मी फक्त या ठिकाणी क्वालिटीवर जास्त लक्ष देणारं माझं काम असतं. आणि ज्याला बाहेर जात असताना ज्याला बाहेर आपण जेवण करतो त्या जेवणाचा दुसऱ्या दिवशी आपल्याला त्रास होतो, ॲसिडिटीचं प्रमाण होणं किंवा असं ह्या गोष्टींचा त्रास व्हायला लागला की आपण लोकांना साधं, आता काळाची गरज आहे, लोकांना साधं मसालेदार नको आहे, ऑइली नको आहे, तेल नको आहे, चवदार पाहिजे.
बरोबर, पण चवदार पाहिजे.
तर आणि
मसाले नसून, मसाले नसताना एखाद्या पदार्थाची चव राखणं हे मोठं जिकिरीचं काम आहे.
घरगुती जेवण.
त्यांनी अनेक ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेतलेला आहे. त्यांच्या पर्सनॅलिटीकडे बघून आपल्याला लक्षात येते की सरांनी किती ठिकाणी नाही का या वेगवेगळ्या चवी नाही का तुम्ही टेस्ट केलेले असतील आणि त्याचा अभ्यास करून लोकांची चव त्यांनी जाणलेली आहे. आणि त्यामुळं आज या वाई भागामधलं गावगाडा हॉटेल फार्मात आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही.
हम्म, हम्म.
अनेक लोकांच्या आम्ही प्रतिक्रिया पण इथं घेतल्या प्रत्यक्ष जेवत असताना, तर लोकांनी मन भरून लोक बोललेले आणि यांच्या सर्व्हिसबद्दल, या लोकांच्या पदार्थाबद्दल, तर यांचं चुलीवरचं जेवण, तर या सगळ्या गोष्टी लोकांना कुठेतरी बांधून ठेवतात आणि त्यामुळं त्यांना वरचेवर इथं येण्यास भाग पाडतात. तर ही जी काही तुम्ही टेस्ट आहे, ही जी काय चवीतला तुमच्या पदार्थाचा एकसारखेपणा आहे की जो पुन्हा पुन्हा त्या गिरायकाला बांधून ठेवतो आणि तुमच्या इकडे त्यांची पावलं घेऊन येतात, तर त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता खास?
म्हणजे काय आहे, ह्या हॉटेल व्यवसायामध्ये आल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की कुठल्याही जाहिराती करून कस्टमर येत नसतो. तुम्ही येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला देवासमान जर तुम्ही समजलं, त्याची अशी चांगल्या प्रकारचं त्याला जेवण पदार्थ, खाण्याचे पदार्थ चांगले दिले आणि जर चांगले विनम्र सेवा दिली तर ग्राहक तुमच्याकडं नेहमी आकर्षित होत राहतो आणि तोच ग्राहक आपल्याला नवीन ग्राहक देत असतो. म्हणून मी ह्या एक वर्षामध्ये अनुभवलं की कुठल्याही प्रकारच्या हॉटेलची बाहेर जाहिरात न करता जो माझ्याकडे येणारा कस्टमर तो समाधानी झाला तर तो वेगळे कस्टमर मला पाठवत राहतो आणि त्याच कस्टमरच्या माध्यमातून आपला व्यवसाय वाढत असतो.
आणि तुमचं खरोखर तुमच्या पदार्थाला क्वालिटी असेल, तुमच्या सेवेला काहीतरी दर्जा असेल, तर तुमची जाहिरात लोकच करणार आहेत.
लोक.
तर हे पहा, हाॅटेल गावगाडा या हॉटेलमधील किचनमधील आम्ही दृश्य दाखवतो मित्रांनो. कारण काय, काहीतरी व्हिडिओ थापा मारण्यात मजा नसते. आपण जी काही या हॉटेलची रिॲलिटी आहे, जी काही वास्तवता आहे, ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा, या ठिकाणी संपूर्ण जेवण जे आहे हॉटेलचं हे चुलीवर बनवण्याचं काम चालतं. मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या आरोग्यासाठी आणि जी काही चव आहे या जेवणाची, या चवीच्या पाठीमागचंही गुपित आहे की यांचा स्वयंपाक सगळा चुलीवर चालतो. चुलीच्या जेवणाला तोड नाही. त्यामुळं गॅस जे काय आहे ते अर्जंट गरम करून देण्यासाठी फक्त गॅस वापरतात. आणि इथलं सर्व जेवण, चिकन असेल, मटन असेल, बघा गरमागरम भाकरी, आज ऑर्डर जशी येईल तशी गरमागरम लगेच तात्काळ बनवून दिलं जातं. वीस मिनिटात ऑर्डर लगेच लोकांच्या समोर देण्यात येते. तर ही असं बघा, जरा पुढे या, चूल दाखवा पुढे. तर हे असं चुलीवरचं जेवण बघा, घरगुती प्रमाण आपल्या घरामध्ये किंवा आपण जसं यात्रेमध्ये आपल्या गावच्या यात्रेमध्ये कसं ज्या प्रकारचं आपण मटण शिजवतो आणि लोक असे भरभरून मनसोक्त जेवण करतात, लोक जेवताना घामाघूम होतात बघा, अशी मटणाची लज्जत इथल्या जेवणामध्ये आहे. तर असे एक गावगाडा या हॉटेलमधील तुम्हाला डायरेक्ट किचनमधून आम्ही हा व्हिडिओ शूट करतोय. तर तुम्ही खरोखरच या ठिकाणी एकदा अवश्य भेट द्या अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
साहेब, गावगाड्या हॉटेलमध्ये आता तुम्ही आलाय कुठल्या गावातून?
वाईमधून आलो आहे.
वाईमधून आले काय? अं, काय मागवलं होतं? Veg nonveg?
जेवण अतिशय सुंदर आहे. जेवण अतिशय सुंदर आहे.
काय खाल्लं? जे veg nonveg काय होतं?
Mutton mutton veg non veg.
मटण खाल्लं का? मटण थाळी. काय तुमचा अनुभव कसा होता? कसं जेवण आहे?
छान जेवण आहे.
आवडलं?
हो, आवडलं आवडलं.
परत कधी येणार आहे आता?
आम्ही आता रिपीट रिपीट सारखे येणार.
बरं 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 बरं. बाकी सगळ्यांना कसं आव आवडलं आहे? First class. Okay okay, चला.
शूटिंग चालू असताना तुम्ही आता बिल देताय, तर तुम्हाला आपलं जाता जाता आपलं विचारतोय नाही का, कारण हा
एका एका शब्दातच बोलतो, बिल द्यायला काहीच वाटत ना, कारण जेवण खूप चांगलं झालं.
अरे वा वा वा,
आम्हाला आवडलं जेवण.
म्हणजे पैशाचा मोबदला नाही का आपल्याला या ठिकाणी मिळतो पुरेपूर नाही का.
हम्म.
या जेवणातून तुम्ही जी काय चव आहे, बरोबर
पैशाचा विषय नाही, आम्ही भरपूर ठिकाणी जेवतो. पैशाचा विषय नाही, पण जेवण तसं भेटलं पाहिजे. सर्व्हिस पण खूप चांगली भेटली त्यांची. आणि मालकांना आम्ही ओळखतोच, ते काय आमचे आम्ही इथलेच असल्यामुळे ते काय, पण सर्व्हिस चांगली भेटली त्यांची आणि जेवण खरंच चांगलं आहे.
वरचीवर येतात.
जसं आपल्याला घरगुती पाहिजे की नाही, तशा टाईपमध्ये आम्हाला जेवण भेटलं.
धन्यवाद, thank you.
धन्यवाद.
त्याबद्दल आभार आहे.
चला मला ओके ओके, नक्की नक्की, शंभर टक्के सबस्क्राईब करू ना.
रंगीत तालीम युट्यूब चॅनल आहे आपलं, नक्की आपण पहा त्यांचे व्हिडिओ. तर मला काय म्हणायचंय मला काय म्हणायचंय सर, माणूस मनसोक्त कुठे जेवतो? आपल्या घरी न लाजता, बरोबर आहे. मग घरी असं काय असतं तर आपलेपणा असतं, बरोबर आहे. घरच्या जेवणाची म्हणतं नाही का घरगुती प्रकारचे जेवण मिळेल, सहज जाहिरात आपल्याला जागोजागी दिसते बघा. तर हा घर हा जो घरातला घरेलूपणा आहे तो आपल्याला या ठिकाणी जाणवेल मित्रांनो. म्हणजे इथं कुठल्या प्रकारचं तुमच्यावर कुठल्या प्रकारचं प्रेशर नसणार आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुमची जशी ऑर्डर असेल तसं, आणि महत्त्वाची म्हणजे वेळ लगेच, तिथं उशीर नाही काय नाही. त्यामुळं या ठिकाणी लोकांची जी काय या हॉटेलवर जे लोकांचं प्रचंड प्रेम आहे त्याच्या पाठीमागचं हे गुपितच आहे म्हटलं तरी चालेल. कारण या ठिकाणी हॉटेलमध्ये कुठल्या प्रकारचं व्यापारी तत्व नाही, घरगुती प्रकार, घरामध्ये जे काही वात्सल्य प्रेम आपल्याला लाभतं तशा प्रकारचं यांची सर आणि त्यांचे काही जे काही कर्मचारी आहेत हे सर्वांची अगदी आपल्या मनापासून सेवा देण्याचं काम करतात आणि आतला जो स्वयंपाक आहे याला एक नंबरची चव आहे. त्यामुळं आपण सर्वांनी पुन्हा एकदा माझी विनंती राहील की हाॅटेल गावगाडा या ठिकाणी एक वेळ तरी तुम्ही एकटे या, मित्रासोबत या किंवा फॅमिलीसोबत या. बघा, या ठिकाणी फॅमिलीसाठी स्वतंत्र बसण्याची व्यवस्था आहे. असं रम्य वातावरणामध्ये बघा, हिंदी गाणी देखील इथं लावून ऐकायला मिळत आहेत. अशा या रम्य वातावरणामध्ये हाॅटेल गावगाडा या ठिकाणी जेवणाची जेवणाची काही आनंदच वेगळा आहे. तर तुम्हाला देखील हा व्हिडिओ पाहून नक्की वाटेल की हा व्हिडिओमध्ये खरंच सत्यता होती. एक वेळ नक्की अवश्य भेट द्या. आणि सर, तुम्ही या व्हिडिओसाठी आपणाला जो काही वेळ दिला त्याबद्दल मी रंगीत तालीम यूट्यूब मार्फत आपले आभार मानतो.
म्हणजे धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही आलात, आमच्या हॉटेलला भेट दिली. आमच्या हॉटेलच्या जाहिरातीसाठी म्हणा किंबहुना हॉटेलचं नाव परिसरामध्ये जावं यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी रंगीत तालीम यूट्यूब यूट्यूब चॅनलचा मनापासून आभारी आहे.
Thank you, thank you,
धन्यवाद. पुन्हा अशा वरचेवर आम्हाला भेट द्या. आमचं आमचं जे काय हॉटेलचं आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपलं चॅनल निश्चित आम्हाला मार्गदर्शक ठरेल एवढीच या ठिकाणी मी अपेक्षा करतो.
ओके, धन्यवाद, आभार आहे.